काही अग्रवाल आहे, राठी आहे, लोढा आहे, ते काही इकडचे आहेत का? इकडचे आहेत का? इकडचे नाही आहे. आणि मग अशी लॉबी मंत्रालयात बसलेली असती, ती भूसंपादन स्वस्तात शेतकऱ्यांकडून जमिनी घेणं आणि नंतर भूसंपादन करून ऑफिशियली महागामध्ये या जमिनीचा मोबदला मिळवणं, अशा पद्धतीनं काम करणारे लोक आहेत. उद्या काय लगे इथलं वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला का, विमान नाही आलं तर इथलं काही सगळं बंद पडणार आहे का? अरे इथून पन्नास साठ किलोमीटरवर बारामती आहे, तिथं विमानतळ आहे. इथून pune चाळीस किलोमीटरवर pune आहे. सिन्नरला एम I D C झाली, एकही प्लॉट गेला नाही. खरेदी करणारी मंडळी कोण आहे तपासा. दिंडोरीला एम I D C झाली, एकही प्लॉट गेला नाही. खरेदी करणारी कोण मंडळी तपासा. जालन्याला सिडको एक प्रोजेक्ट करतं, अजून काही झालं नाही. खरेदी करणारी मंडळी कोण बघ. भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही. असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात? आणि मग काही लोकांनी दोन चार दगड मारले असेल तर तो इश्यू होतो, पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा? लोकांचे डोके फोडले, आठ आठ दहा दहा टाके पडले, त्याचं काय? वृद्ध महिला भगिनी यां यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, याचं काय? आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायझेशनचा प्रयत्न करतो, मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं जी सात हजार एकर जमीन आहे किंवा पंचवीसशे सदुसष्ट हेक्टर जमीन, सदुसष्ट हजार शेल जमीन आहे, पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागायत आहे, दहा अकरा टक्के जमीन जिरायत आहे आणि दोन तीन टक्के जमीन अशी की जी जी बिगर शेतीची. मला असं वाटतं ॲक्विजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ॲक्विजिशन गरज नाही, ज्या जमीन नापीक आहे अशा ठिकाणी ॲक्विजिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे. ते न पाळता अशा पद्धतीनं जर बागायती जमिनीचं ॲक्विजिशन भूसंपादन होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध आहे. मी मागच्या अधिवेशनात अधिवेशनात बोललो होतो, सिन्नरला एम I D C झाली, एकही प्लॉट गेला नाही. खरेदी करणारी मंडळी कोण आहे तपासा. दिंडोरीला एम I D C झाली, एकही प्लॉट गेला नाही. खरेदी करणारी कोण मंडळी तपासा. जालन्याला सिडको एक प्रोजेक्ट करतं, अजून काही झालं नाही. खरेदी करणारी मंडळी कोण बघा. आणि मला असा माझा आरोप आहे की त्याच्यातलेच काही मंडळी इकडं सुद्धा सहभागी आहे. आता लोकांनी नाव सांगितलं, काही अग्रवाल आहे, राठी आहे, लोढा आहे, ते काही इकडचे आहेत का? इकडचे आहेत का? इकडचे नाही आहे. आणि मग आता अशी लॉबी मंत्रालयात बसलेली असती, ती भूसंपादन स्वस्तात शेतकऱ्यांकडून जमिनी घेणं आणि नंतर भूसंपादन करून ऑफिशियली महागामध्ये या जमिनीचा मोबदला मिळवणं, अशा पद्धतीनं काम करणारे लोक आहेत. उद्या काय लगे इथलं वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला का, विमान नाही आलं तर इथलं काही सगळं बंद पडणार आहे का? अरे इथून पन्नास साठ किलोमीटरवर बारामती आहे, तिथं विमानतळ आहे. इथून pune चाळीस किलोमीटरवर pune आहे. तर लगे विमानतळाचं थोडी इथं लगे एकदम गरज आहे लगेच.
तुम्ही म्हणला की मुख्यमंत्र्यांना भेटू, मुख्यमंत्र्यांना भेटून तोडगा काढू.
बिलकुल
मात्र अ, तुम्ही अजितदादांची जी बारामती आहे तिथं म्हणताय की ते विमानतळ मोठं करा, यासाठी अजित पवारांची भेट घेणार आहे का की पुरंदरचं रद्द करू?
अजित पवारांच्या भेटीचा काय संबंध? अजित पवार थोडी रद्द करणारे किंवा करणारे मुख्यमंत्रीच या राज्याचे. मुख्यमंत्र्यांना भेटू, मुख्यमंत्र्यांना सांगू की आम्ही बारामतीचं एक्सपान्शन करा ना, पुरंदरला गरज काय?